बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
नमस्कार, स्वागत आहे आपलं आमच्या न्यूज चॅनेलवर. आज आपण एका प्रेरणादायी आणि समाजाभिमुख उपक्रमाची बातमी घेऊन आलो आहोत. देगलूर येथे भावना दाशेटवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या सामाजिक उपक्रमांनी सर्वांचे लक्ष वेधले आहे. हा वाढदिवस केवळ उत्सव न राहता खऱ्या अर्थाने सेवा उत्सव ठरला आहे. चला जाणून घेऊया या खास कार्यक्रमाविषयी सविस्तर. देगलूर येथे भावना ज्योती नंदकिशोर दाशेटवार यांच्या वाढदिवसानिमित्त एक अनोखा आणि समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाने राजकारण म्हणजे समाजसेवा हा संदेश पुन्हा एकदा अधोरेखित केला आहे. भावना यांनी आपल्या वाढदिवसाला समाजसेवेचा स्पर्श देत पाच विशेष उपक्रम राबवले, ज्यामुळे समाजात सकारात्मक बदल घडवण्याचा प्रयत्न झाला. कर्करोग जनजागृती आणि मोफत तपासणी शिबिर. या उपक्रमात शंभरहून अधिक रुग्णांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. सुप्रसिद्ध डॉक्टर अजय पुनपाळे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या शिबिरात तीस रुग्णांमध्ये कर्करोगाची लक्षणे आढळून आली. या शिबिरात डॉक्टर प्राची पत्तेवार, डॉक्टर स्वप्नाली पिटलाबार, डॉक्टर पूजा गायकवाड, डॉक्टर स्वाती असोला, डॉक्टर मोना चिडेकर, डॉक्टर सीमा कद्रेकर, डॉक्टर गीता रेखाबार, डॉक्टर जनार्दन भुमे, डॉक्टर पितळे आणि डॉक्टर सुनील जाधव यांचे मोलाचे योगदान लाभले. भावना यांनी सांगितले की त्यांच्या आजीला कर्करोग झाला होता, त्यामुळे या रोगाच्या यातनांची त्यांना जाण आहे. वेळीच निदान झाल्यास रुग्ण बरा होऊ शकतो, यासाठी हा उपक्रम आयोजित करण्यात आला. स्वच्छता आणि होमगार्ड महिला कर्मचाऱ्यांचा सन्मान. पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिजन्मशताब्दी निमित्त स्वच्छता कर्मचारी आणि होमगार्ड महिला कर्मचाऱ्यांना साडी, चोळी देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच आरोग्य शिबिरात योगदान देणाऱ्या महिला डॉक्टरांचाही सन्मान करण्यात आला. ज्येष्ठ नागरिक आणि विद्यार्थ्यांसाठी मदत. ज्येष्ठ नागरिकांना काठी वाटप आणि विद्यार्थिनींना शैक्षणिक साहित्य वाटप करून त्यांच्या गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या उपक्रमांचे राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी भरभरून कौतुक केले. ते म्हणाले, एवढ्या कमी वयातही समाजोपयोगी काम करता येते, हे भावना दाशेटवार यांनी दाखवून दिले आहे. त्यांचा वाढदिवस म्हणजे खऱ्या अर्थाने सेवा उत्सव आहे. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माजी जिल्हा परिषद अध्यक्षा मंगाराणीताई अंबुलगेकर यांनी भूषवले, तर उद्घाटन खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांच्या हस्ते झाले. यावेळी माजी खासदार बीबी पाटील, माजी आमदार अरुणा तारा, लक्ष्मणराव ठक्करबाड, डॉक्टर माधवराव उचवेकर, मधुकर सेठ नारलावार, माधवराव मिसाळे गुरुजी, बालाजी पाटील खतगावकर यांचे प्रतिनिधी सूर्यवंशी साहेब यांच्यासह अनेक दिग्गज उपस्थित होते. आपल्या मनोगतात भावना म्हणाल्या, राजकारण ही सेवा करण्याची संधी आहे. माझे आईवडील ज्योती आणि नंदकिशोर दाशेटवार यांच्या प्रेरणेमुळे मी हे करू शकले. हा कार्यक्रम माझ्यासाठी नव्हे तर समाजासाठी आहे. कर्करोग जनजागृतीचा उद्देश हा आहे की कोणालाही या रोगाच्या यातना सहन कराव्या लागू नयेत.
कार्यक्रमाची सुरुवात भारत माता, छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता अहिल्याबाई होळकर आणि सुलोचना दाशेटवार यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. डॉक्टर सुनील जाधव यांनी महाराष्ट्र गीत सादर केले. नंदकिशोर दाशेटवार यांनी प्रास्ताविक केले, तर मिलिंद बाघमारे कुशाबाडीकर यांनी सूत्रसंचालन केले. संजय दाशेटवार यांनी आभार मानले आणि राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमात संतोष वर्मा, शंकराज कंतेवार, शिवाजीराव बळेगावकर, पोलीस निरीक्षक मारुती मुंडे, तहसीलदार भरत सूर्यवंशी, डॉक्टर प्रीतम देशमुख, शिवकुमार देवाडे, अनिल पाटील खानापूरकर, लक्ष्मीकांत पदमवार, बालाजीराव टेकाळे, अविनाश निलमवार, अंकुश देसाई, व्यंकट कांबळे, अशोक साखरे, इंद्रजित तोडमे, राजेश महाराज देगलूरकर, रामस्वामी काका पेंटिया, राधेश्याम जालनेकर, संतोष पाटील बेरगीकर, जनार्दन बिरादार, जयपाल कांबळे सांगवीकर, कैलास येसगे, सुमित कांबळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. भावना दाशेटवार यांनी आपल्या वाढदिवसाला समाजसेवेचा आदर्श घालून दिला आहे. त्यांच्या या उपक्रमांनी समाजात सकारात्मक बदल घडवण्याची प्रेरणा दिली आहे. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या बातमीत, तोपर्यंत नमस्कार.
आज दिनांक सहा जून. आपण आज आपले महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण आपल्या भारत देशाचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा आज राज्याभिषेक सोहळा आहे आणि ह्या दिमी दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. आपले संविधानाचे रचयिते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिक्षण आणि महिलांच्या हक्कांसाठी मह-, महत्त्वपूर्ण योगदान देणारे आपले महात्मा ज्योतिराव फुले, शाहू महाराज, तसेच मागच्या एकतीस मेला आपण आपल्या पुण्यश्लोक पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यां-, यांची त्रिजन्म शताब्दी साजरा केलेली आहे आणि त्याच निमित्ताने आज आपण वेगवेगळे उपक्रम सुद्धा ठेवलेले आहेत. अ, व्यासपीठावर उपस्थित मार्गदर्शिका सौ मंगाराणीताई अंबोलगेकर आणि सर्व माझे, अ, वडिलांचे जे घनिष्ठ जवळचे मित्र असलेले ते सर्व आज उपस्थित आहेत. आमचे मार्गदर्शक अ, माधव काका मिसाळे सर, नारलावार काका, अ, दिनेश काका मुंगीलवार आणि सोनकांबळे काका सर्वच व्यासपीठावर उपस्थित आहेत. आणि माझे मोठे बंधू, अ, जे माझ्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त बिलोलीवरून आलेले आहेत, इंद्रजित दादा तुर्मे आणि माझी सखी श्रुती तुर्मे ही सुद्धा आज बिलोलीवरनं मा-, ह्या कार्यक्रमासाठी आज उपस्थित आहे.
आजच्या अ, अभिष्टचिंतन सोहळ्याचा मुख्य हेतू अ, असा आहे की आपण आज कर्करोग जनजागृती शिबिर ठेवलेलं आहे आणि अ, ह्याची कल्पना मला अ, या गोष्टीमुळे आली की अ, माझी आजी, माझ्या वडिलांची आई या यांचं निधन कर्करोग याच्यामुळे झालं. तर मला आणि त्यांचं जे त्रास होतं ते मी खूप जवळून पाहिले, त्यांचे यातना पाहिल्यात. तर माझ्या मनामध्ये एक होतं की आपण ॲटलिस्ट लोकांपर्यंत अवेअरनेस जरी केलं आणि अ, पहिलं प्राथमिक निदान जरी केलं तरी मला खूप बरं वाटेल की लोकांना ॲटलिस्ट कळेल की आपल्याला कुठल्या सिमटम्सला डॉक्टरांकडे जाण्याची गरज आहे आणि तपासणीची गरज आहे. त्या अनुषंगाने आज मला महाराष्ट्र शासनाकडनं आम्हाला मदत मिळालेली आहे. त्यांची व्हॅन इथे उपस्थित आहे, अवेलेबल करून दिलेली आहे शासनाने. त्याच्यामध्ये आपण टेस्ट करणार आहे जर कोणाला सिमटम्स असतील किंवा गाठी असतील. आज मुख्यतः आपण तीन कॅन्सरवरती फोकस केलेला आहे, ज्याचं प्रमाण सध्या समाजामध्ये जास्त आहे. स्तनाचा कॅन्सर, गर्भाशयाचा कॅन्सर आणि तोंडाचा कॅन्सर, ह्या तीन कॅन्सरवरती आपण मुख्यतः फोकस केलेला आहे. आणि त्यासाठी आपल्याला लातूरचे डॉ- सुप्रसिद्ध तज्ज्ञ डॉक्टर अजय काका फुलपाळे यांनी आज आपल्याला वेळात वेळ काढून इथे येऊन आज तपासणीसाठी त्यांची आज सकाळपासनं आज चालू आहे. आणि आज अ, महिला प्रत्येक कार्यक्रमात आम्ही जा जिथे जातो तिथे पुरुषांची संख्या जास्त असते, पण आज महिलांची संख्या जास्त होती, त्यामुळे ते पाहून मला खूप आनंद वाटलं. आणि सगळ्या माता भगिनींचा त्याबद्दल स्पेशली मी खूप मनापासून आभार मानते. आणि अ, आलेल्या मान्यवरांनी मा- त्यांचा मौल्यवान वेळ मला दिला आज आणि इथे आशीर्वादासाठी सगळे माता भगिनी, माझे काका, जे सगळे वरिष्ठ मंडळी आले त्यांचा मनापासून आभार व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चार जूनला भावना ताईबीचा वाढदिवस होता, त्यांना वाढदिवसाच्या फार फार शुभेच्छा. मी जे बऱ्याच दिवसापासून देगलूरमध्ये काम करत असताना किंवा राजकारणात काम करत असताना त्यांचं जे कामाबद्दलचं जे आवड आहे, राजकीय आवड आहे, ते ते प्रोटेस्ट करावं अशी सगळ्यांना मी विनंती करतो.
भावनाताईला एक पत्र आलेलं आहे.
पुढच्या कार्यकालामध्ये त्यांना यशस्वी हो अशी.
आणि ज्यांच्या आजोबाकडून मी पुस्तकं वह्या घेतलो होतो, आज त्यांच्याकडून आधार कार्ड घेण्याचा प्रसंग आहे, याचाही मला कौतुक आहे. या ठिकाणी आजोबाचं कार्य तू चालू केलीस, हे सर्व जुनी.
याबद्दल मी शतशः तुझा आभारी आहे आणि तुला असंच दीर्घ आयुष्य लाभो आणि असंच तुमच्या घराण्याकडून हे कार्य चालत राहो. नंदू सावकारही अशाच प्रकारचं कार्य केलेले आहे, हेही मी त्याला साक्षी आहे. पण मनोहर सावकारचं कार्य हे अप्रतिम होतं आणि त्या काळात काब्दे साहेब आणि मनोहर देगलूरमध्ये रुग्णसेवा मंडळ जे आज आहे हे मनोहर सावकारचं पूर्ण त्याला श्रेय आहे. काब्दे साहेब त्या प्रोत्साहनातून त्यांनी हे एवढं मोठं रुग्णसेवा मंडळ देगलूरमध्ये चालू केलेलं आहे आणि या रुग्णसेवा मंडळाचं कार्य आज देगलूरमध्येच नाही तर आसपासच्या भागामध्ये, देगलूर तालुका नाही चार चार तालुक्यामध्ये काम चालू आहे. अशा प्रकारचं मनोहर सावकारचं कार्य तू करत आहे, ह्याच्याबद्दल मला कौतुक आहे.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये भावनाताई दाशेटवार यांच्या आयुष्य चिंतन सोहळ्यानिमित्त आज आपण पाहू शकता कर्करोग शिबिर या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं आणि आज या तज्ज्ञ डॉक्टर आमच्यासोबत उपस्थित आहेत. देगलूर शहरामध्ये आतापर्यंत किती पेशंट आढळून आले आणि कशा पद्धतीने त्यांचा उपचार चालू आहे ते जाणून घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. मॅडम, आज जे शिबिर घेण्यात आले त्याच्यामध्ये आपण कशा पद्धतीने चेकअप करण्यात आलं आहे?
अ, नमस्कार, मी डॉक्टर मोना चवळेकर. ॲक्च्युली आज मी एस डी एच म्हणजे उपजिल्हा रुग्णालय देगलूर इथून आलेली आहे. अ, आज आमच्याकडे इथे ओरल कॅन्सरचे पेशंटची तपासणी करण्यात येत आहे. ज्या लोकांना अ, तंबाखू गुटखा खाण्याची सवय आहे किंवा ज्यांचं तोंड उघडत नाही, ज्यांना तोंडामध्ये आग होते जेवण करताना, अशा सगळ्या रुग्णांना अ, तपासणी इथे केली जात आहे. आतापर्यंत आम्ही जवळपास वीस पंचवीस लोकांची तपासणी केलेली आहे. त्याच्यापैकी एक असे रुग्ण आलेले आहे या ठिकाणी की ज्यांचं ऑलरेडी कॅन्सरचं ट्रीटमेंट लातूर आणि बार्शी या दोन्ही ठिकाणी चालू चालू आहे, पण तरीही त्यांना अ, इलाज चालू असूनही त्यांना आताही त्रास जाणवत आहे. त्या ठिकाणी अ, भावना दाशेटवार यांच्या बर्थडे निमित्त, अ, वाढदिवसानिमित्त डॉक्टर अजय पुनपाळे सर जे की अ, कॅन्सर तज्ञ आहेत, त्यांनी आलेले आहेत. आम्ही त्यांचं ओपिनियन देखील घेतलेलं आहे आणि त्या पेशंटला फ्युचरमध्ये गाईड करण्यासाठी अ, सरांनी लातूर येथे बोलवलं आहे.
कर्करोगाचे लक्षण कसं असतात पहिल्या सुरुवातीला आणि त्याच्यासाठी जर ते होत असेल तर त्याच्यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे त्वरित?
सर, अ, जे मुख कर्करोग असतो याच्यामध्ये मुख्य कारण त्याचं तंबाखू आणि गुट गुटखा, सिगरेट यांचं सेवन आहे. याच्यामध्ये जेव्हा रुग्ण तंबाखू, गुटखा आणि अ, सिगरेटचं सेवन करतात, त्यांच्या तोंडाचं जे तोंड उघडण्याची कॅपॅसिटी जी आहे, त्यांच्या तोंडामधलं जे म्युकस जे लेअर असतं, जो म्युकस असतो तो कठीण होतो, फायब्रस होतो आणि मग हळूहळू त्या रुग्णाला तोंड उघडण्यासाठी प्रॉब्लेम यायला लागतात. आणि मग काही दिवसांनी जेव्हा आपलं तोंड चार बोटं उघडायला पाहिजे ते दोन बोटं उघडतं, मग हळूहळू ते एक बोट, आणि काही काही रुग्णांमध्ये तर लिटरली चमचा पण तोंडामध्ये जात नाही. अशा रुग्णांनी वेळोवेळी डॉक्टरांकडे जाऊन, दंतशल्य चिकित्सक डॉक्टरांकडे जाऊन तप-, आपली तपासणी करायला पाहिजे. काही रुग्णांमध्ये दात दुखत असतो, दात दुखी हळूहळू वाढत जाऊन, अ, बोनमध्ये जे आपलं बोन असतं त्याच्यामध्ये पण इन्फेक्शन होऊन त्या म-, त्या कंडिशनमध्ये सुद्धा कर्करोग निर्माण होऊ शकतो. त्याचबरोबर, अ, ओरल इरिटेशन असेल, समजा काही, अ, रुग्णांना जिभेला दात लागतो, शार्प टूथ झालेला आहे, तर दात लागून त्या ठिकाणी कंटिन्युअसली जर इरिटेशन होत असेल, इरिटेशन म्हणजे जखम होत असेल, तर त्या जखमेचं सुद्धा रूपांतर फ्युचरमध्ये जाऊन कॅन्सरमध्ये होऊ शकतो. असं नाहीये की तंबाखू गुटखा खाणाऱ्यांनाच कॅन्सर होतो, असं नाहीये. जनरल पॉप्युलेशनमध्ये जनरल लोकांना सुद्धा कॅन्सर होऊ शकतो.
आजकाल जनरलमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे, त्याचं कारण काय? प्लास्टिक वापरमुळे होत आहे काय?
ऑब्व्हियसली प्लास्टिक हे तर सगळ्यात मुख्य कारण आहेच. त्याचबरोबर खाण्यापिण्याच्या सवयी बदललेल्या आहेत, लाईफस्टाईल बदललेली आहे, एक्सरसाइजचा अभाव आहे, व्यायाम केला जात नाही, स्ट्रेसफुल लाईफ आहे सगळ्यांचा, त्याच्यामुळे सुद्धा कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे.
महिलांमध्ये सुद्धा जास्त अधिक.
महिलांमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये होते सर्वायकल कॅन्सर आणि ब्रेस्ट कॅन्सर. ह्या कंडिशनला आपण खूप लवकर थांबवू शकतो जर लवकर सेल्फ ब्रेस्ट कॅन्सरमध्ये सेल्फ असेसमेंट खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे स्वतः पेशंट किंवा स्वतः स्त्री ही स्वतःच्या ब्रेस्टचं जर एक्झामिनेशन करत असेल पर मंथ, मेन्स्ट्रुअल सायकल जेव्हा असते त्यांची, तर त्या कंडिशनमध्ये जर सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन केले तर लवकरात लवकर रुग्णांना माहीत होऊ शकतं की आपल्या ब्रेस्टमध्ये काही प्रकारची गाठ आहे. किंवा सर्वायकल कॅन्सरमध्ये समजा कोणाला व्हाईट डिस्चार्ज जात असेल, व्हाईट कपडा जात असेल, रेड कपडा जात असेल, तर त्या पेशंटनी लवकरात लवकर गायनेकोलॉजिस्ट डॉक्टरांकडून तपासणी करून घ्यायला पाहिजे.